एम I D C परिसरातील मे व्हॅरॅक इंजिनिअरिंग कंपनीने माथाडी कामगारांना कामावर रुजू करून घेण्याच्या मागणीसाठी रवींद्र खंडागळे आणि राजेंद्र सरोदे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. एम I D C परिसरातील मे व्हॅरॅक इंजिनिअरिंग कंपनीमध्ये महाराष्ट्र राज्य बहुजन कामगार संघटनेचे सभासद असलेले छत्रपती संभाजीनगर माथाडी आणि असंरक्षित कामगार मंडळामध्ये नोंदणीकृत असलेले माथाडी कामगार रवींद्र साहेबराव खंडागळे आणि राजेंद्र उत्तम सरोदे हे मागील सहा वर्षांपासून या कंपनीमध्ये माथाडी कामगार आहेत. माथाडी बोर्डामध्ये नोंदणी झाल्यानंतर काही दिवसांनी कंपनी व्यवस्थापन कामगारांना कामावर घेण्यास टाळाटाळ करत असून तसेच संबंधित कामगारांना कामावर येण्यास कंपनी सुपरवायझर त्रास देत असल्या कारणाने माथाडी मंडळास याची तक्रार पण दिली असं सांगण्यात आलं आहे. तक्रार केल्याच्या कारणाने कंपनीने कामगारांना कामावरून कोणतीही कल्पना न देता कमी करण्यात आले आहे. माथाडी मंडळाने कामगारांना कंपनीमध्ये तात्काळ कामावर रुजू करून घेण्याच्या सूचना केल्या होत्या, मात्र कंपनीने याची कोणतीही दखल घेतली नसल्याने प्रशासनाच्या परवानगीने आम्ही आमरण उपोषणाचा मार्ग निवडला आहे. जोपर्यंत आम्हाला कामावर रुजू करून घेण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सुरू ठेवणार असं उपोषणकर्त्यांनी सांगितलं आहे. Ashok Misal, M C N news, Shendra M I D C, Chhatrapati Sambhajinagar.
मी राजेंद्र उत्तम सरोदे, हे रवींद्र खंडागळे. आम्ही जवळजवळ सहा ते आठ वर्षापासून व्हेरा कंपनीमध्ये काम करत आहोत आणि आमची माथाडी ब याच्यामध्ये नोंदणी पण झालेली आहे. तर माथाडी ते लोकांनी यांना पत्र पण पाठवलं, नोटीस चार पाच नोटीस दिल्या की बाबा ह्या दोन
कामगारांना.
कामगारांना कंपनीमध्ये घेण्यात यावे, परंतु कंपनी काही आम्हाला घेईना. जोपर्यंत आम्हाला कंपनीमध्ये घेत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालू ठेवणार.
तुमचं दोन दिवसांपासून उपोषण चालू होतं, कंपनीनं अजून यावर काय अजून?
नाही, काहीच नाही. त्यांनी येऊन पण बघितलं नाही अजून दोन दिवसापासून.